नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि आज पुन्हा एकदा सादर करणार आहे एक अत्यंत हृदयस्पर्शी अशा प्रकारचं चित्रकाव्य की ज्या चित्रामध्ये आपल्याला स्क्रीनवर एक हातगाडा दिसतोय. हातगाडा ढकलताना तो मनुष्य त्या हातगाड्यावर आपल्याला लेकराला बसवलेलं आहे. तात्पर्य असं की प्रत्येक बापाला आपल्या लेकरानं जीवनात काहीतरी असं नाव कमवावं, जीवनात मोठं व्हावं असं वाटतं. आईची माया प्रत्येकाला दिसते, प्रत्येकजण त्याचं वर्णन करतं, परंतु बापाची माया ही अदृश्य असते आणि बाप आतल्या आत कुढत असतो त्या लेकरासाठी. तर ह्या बापाच्या मायेचं वैशिष्ट्य आहे. परंतु एखाद्या बापाला जर त्या लेकरासाठी इच्छा असूनही काही करता आलं नाही तर त्याची जी तळमळ मनाची होते, त्याची जी घालमेल मनाची होते, ती या कवितेतून मी व्यक्त केलेली आहे. स्क्रीनवरच्या चित्राकडं पाहून तुम्हाला निश्चितच या कवितेचा अर्थ कळेल. तर सुरू करूया आपण. कवितेचं नाव आहे मूक भावना. स्कूल बस येता वाटे तुला त्यातून धाडावे, इच्छा मरते मनात कर्ज कुठून काढावे. स्कूल बस येता वाटे तुला त्यातून धाडावे, इच्छा मरते मनात कर्ज कुठून काढावे. चार चाकी या गाड्याचा रोज भरतो किराया, मालकीचा झाल्यावर बळ येईल फिराया. कसा संसार चालवू बाळा मला कळेना रे, किती उन्हात फिरलो भंगारही मिळेना रे. स्कूल बस येता वाटे तुला त्यातून धाडावे, इच्छा मरते मनात कर्ज कुठून काढावे. पोटापुरत मिळावं बाकी काही आशा नाही, गाड्यासोबत जिंदगी अशी ढकलीत राही. ड्रेस शाळेने दिलेला किती शोभे अंगावर, शाळा संपली की पुन्हा घरी फाटके लक्तर. स्कूल बस येता वाटे तुला त्यातून धाडावे, इच्छा मरते मनात कर्ज कुठून काढावे. तुझ्या जाणतेपणाचा बाळा गर्वही वाटला, तुला बघून कंठात एक हुंदका दाटला.
तुझ्या जाणतेपणाचा बाळा गर्वही वाटला, तुला बघून कंठात एक हुंदका दाटला. पुढे काही झाले तरी आता रडणार नाही, तुला शिकायला काही कमी पडणार नाही. स्कूल बस येता वाटे तुला त्यातून धाडावे, इच्छा मरते मनात कर्ज कुठून काढावे. खूप मोठा हो शिकून हाच एक मनी भाव, रूपांतर या गाड्याचं लाल दिव्यात रे व्हाव. खूप मोठा हो शिकून हाच एक मनी भाव, रूपांतर या गाड्याचं लाल दिव्यात रे व्हाव. स्कूल बस येता वाटे तुला त्यातून धाडावे, इच्छा मरते मनात कर्ज कुठून काढावे. धन्यवाद. अशी या बापाच्या मनातील घालमेल आणि तळमळ आपण ऐकली की तो हातगाडा ढकलायला सुद्धा असमर्थ आहे, की जो हातगाडा किरायानं आणलेला आहे त्याला स्वतःचा हातगाडाही नाही, परंतु आपल्या लेकरानं लाल दिव्याच्या गाडीत फिरावं अशी इच्छा असलेला तो अत्यंत मोठ्या मनाचा बाप आपण या चित्रकाव्यातून पाहिला. हे काव्य नक्कीच आपल्याला आवडेल अशी आशा मनात करतो आणि मी आपली रजा घेतो. धन्यवाद.